आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भव्य पंचधातूच्या गौतम बुद्धांच्या मूर्तीचे बागलाण तालुक्यातील जुनी शेमळीत आगमन, सुनील महाजन यांच्या दातृत्वाची कसमादेत चर्चा. समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या युक्तीप्रमाणे समाजातील दानशूर व दुसऱ्याला मदत करण्याचे दानत्व राहिल्यास माणूस कुठल्याही माध्यमातून समाजकार्य करत असतो. अशाच प्रकारे बागलाण तालुक्यात सामाजिक कार्याची आवड असणारे सुनील रघुनाथ महाजन यांच्या प्रयत्नातून मुंबई येथून एक लाख एक्कावन्न हजार रुपये किमतीची पंचधातूची चार फूट उंचीची गौतम बुद्धांची मूर्ती जुनी शेमळी येथील आंबेडकर नगर येथील ग्रामस्थांच्या मागणीनुसार भव्य आणि दिव्य मूर्ती तालुक्यात नसेल अशी मूर्ती देण्यात आली. या मूर्तीचे आगमन दिनांक सहा नोव्हेंबर रोजी आंबेडकर नगर येथे झाल्यावर सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन व कीर्ती महाजन यांच्या उपस्थितीत स्वागत करून गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी आंबेडकर नगर परिसरात आनंदाचे वातावरण दिसून आले. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे आगमनाचे स्वागत केले. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्या प्रयत्नातून गौतम बुद्ध परिसरात भव्य आणि दिव्य स्वरूपात वास्तू निर्माण करण्याचा संकल्प असल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखविले. आंबेडकर नगर मित्रमंडळाच्या वतीने सुनील महाजन, कीर्ती महाजन यांचा सत्कार केला. आंबेडकर नगरमध्ये सुनील महाजन, कीर्ती महाजन यांचे औक्षण करण्यात आले. या प्रसंगी संजय पवार, नाना आल्हाट, धनश्री लोंढे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील उपस्थित होता. बागलाण तालुक्यात अशी भव्य आणि दिव्य गौतम बुद्ध यांची मूर्ती कुठेच नसेल, ती आम्हाला सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्या दातृत्वातून प्राप्त झाली. अशा दानशूर व्यक्तींसोबत आम्ही सदैव गम खंबीरपणे उभे राहू असे आश्वासन राहुल पवार यांनी दिले. तर आजपर्यंत अनेक समाजसेवक, राजकीय मंडळी बघितली, फक्त आश्वासन नाहीत तर लगेच आश्वासनाची पूर्तता ही सुनील महाजन यांच्या कामाची ओळख तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. निवडून आल्यानंतर करू यापेक्षा निवडण्याच्या आधीच लोकांचे प्रश्न सोडविणे फार महत्त्वाचे असल्याचे आप्पा लोंढे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.